घेते. पण ती
किती कलर आहेत?
भारी असेल बाहेर गरम व्हायचं ह्याने.
हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना गुड मॉर्निंग आणि सर्वांना श्री Swami Samarth. तर बऱ्याच दिवस झालं तुमच्यासोबत Morning routine हे शेअर केलं नाही आणि 2-3 दिवस झाले आपले काही व्हिडिओ आलेच नाहीत, कारण तब्येत बरी नव्हते, त्यामुळे थोडासा आराम घेतला आणि आजपासून ब्लॉगिंगला चालू केलेला आहे. प्रयत्न करेन डेली व्हिडिओ टाकायचा. अधूनमधून मिस झालं की ताईंच्या कमेंटसुद्धा येतात की व्हिडिओ का डेली येत नाहीत आणि डेली काय दाखवायचा हा सुद्धा खूप मोठा प्रश्न पडतो. पण बघूया, काहीतरी नवीन असा कंटेंट आणण्याचा प्रयत्न करीन आणि ते तुमच्यासोबत शेअर करण्याचा. तर चला व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग हा कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर इथं मी मटकी जी मूग आलेली मोड आलेली मटकी असते ना, त्याची रेसिपी थोडक्यात अशी शेअर करणार आहे. एकदम झटकीपट आणि खूप छानसुद्धा होते, एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथं कढईमध्ये तेल टाकलं, तेल टाकल्यानंतर जिरा मोहरीसुद्धा टाकून घेतली, बारीक चिरलेला कांदासुद्धा टाकून घेतला. आणि हे मी एकदम अशी सुकी बनवणार नाही, थोडीशी रस्सा भाजी बनवणार आहे, कारण आमच्याकडे आहे ना जास्त सुकी भाजी खाल्ली जात नाही आणि त्यांनी पोट पण भरलं जात नाही, त्यामुळे थोडंसं रस्सा भाजीच बनवली जाते. तर इथं मी कांदा व्यवस्थित असा फ्राय करून घेतला, जे की थोडासा पिंक कलर होईपर्यंत, लालसर कलर होईपर्यंत भाजून घ्यायचा, जेणेकरून भाजीला सुद्धा छान अशी टेस्ट येते. त्यानंतर जी मोड आलेली मटकी असते ना, ती चांगली स्वच्छ धुवून त्यामध्ये टाकायची आणि नंतर मग जे काही तुम्ही डेली भाजीमध्ये मसाले वगैरे टाकता ते सुद्धा टाकायचं आणि गरम मसालासुद्धा टाकायचा. तर इथं मी थोडासा हळद आणि गरम मसाला आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कारण अगोदर अन्वीला थोडीशी भाजी काढून घ्यायची आहे टिफिनसाठी, कारण नंतर तिखट टाकलं की ती खात नाही, त्यासाठी थोडीशी उसळ मी अशीच साईडला काढून घेतली टिफिनमध्ये. आणि त्यानंतर तिखट वगैरे टाकलं, गरम मसालासुद्धा टाकला, थोड्या वेळ झाकून ठेवलं आणि नंतर मग थोडंसं पाणी वतायचं. जास्त ओतलं की खूप पातळ भाजी होते, मीडियममध्ये वतायचं अंदाजाने. तर आता छान अशी तर परत एकदा मी अजून एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं, थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकली आणि इथं थोडंसं गरम पाणीसुद्धा टाकून घेतलं. तर आता उकळी आली की थोडंसं 2 मिनटं फक्त कमी गॅसवर शिजून द्यायची भाजी आणि नंतर मग तयार झाल्यानंतर दाखवते कशी झाली काय. आणि ही भाजी तुम्ही चपाती सोबत किंवा भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते, एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघू शकता भाजीसुद्धा शिजलेली आहे आणि मस्त अशी भाजी आपली रेडी झालेली आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी अन्वीसाठी नव्याने स्टार्ट केलेले प्रोडक्ट, स्किन केअर आणि हेअर केअर ह्या प्रोडक्ट्सबद्दल तुमच्यासोबत बोलणार आहे. कारण लहान बेबींची किंवा लहान मुलांची स्किन बघा खूप डेलिकेट असते आणि थिन असते आपल्या स्किनपेक्षा. त्यासाठी त्यांना एक्स्ट्रा स्पेशल केअर घेणं गरजेचं असतं. त्याच्या स्किनवर जे काही आपण अप्लाय करेल ते लगेच स्किनमध्ये अब्झॉर्ब होतं. त्यामुळे हार्मफुल टॉक्झिन आणि केमिकल फ्री असलेले असे सफेस नॅचरल केअर प्रोडक्ट्स आपण वापरले पाहिजे बेबींसाठी. तर आता बघा थंडीसुद्धा चालू आहे आणि त्यामध्येच ऊनसुद्धा खूप लागतं. त्यासाठी मी अन्वीला स्किन मॉइश्चरायझर राहावी ह्यासाठी वेगळे प्रोडक्ट्स यूज करते, तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सध्या मी अन्वीसाठी स्किन केअर आणि हेअर केअरसाठी लिटल रिच्युअल्स यांचे प्रोडक्ट्स वापरते, जे की 6500 प्लस केमिकल आणि टॉक्झिन फ्री आहेत. त्याचसोबत डर्मॅटॉलॉजिकली टेस्टेड आणि क्लिनिकली प्रोव्हेनसुद्धा आहेत. तर बऱ्याच वेळा काय होतं, जे की आपण लहान मुलांसाठी सोप जो यूज करतो त्याचा pH सुद्धा खूप असतो. त्यामुळे लहान मुलांना अंगाला खाज सुटणे किंवा स्किन ड्राय पडणे असे बरेच प्रॉब्लेम येतात. तोच प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी तर मी लिटल रिच्युअल्स यांचे मल्टीव्हिटॅमिन हेअर आणि बॉडी वॉश अन्वीसाठी नाही म्हटलं तर 8-10 दिवस झालं वापरते आणि त्याचा खूप छान रिझल्टसुद्धा भेटलेला आहे. अजिबात स्किन वगैरे ड्राय पडत नाही आणि हेअरसुद्धा एकदम सिल्की आणि शायनी होते. कोणतंही ह्याच्यामध्ये केमिकल वगैरे नसल्यामुळे हे आपल्या लहान मुलांसाठी त्यांच्या स्किनसाठी हे बेस्ट प्रोडक्ट आहे आणि स्किनसुद्धा हायड्रेट राहते, अजिबात कोरडी वगैरे पडत नाही. आणि ह्याचा pH balanced असल्यामुळे कोणताही ड्रायनेस किंवा इरिटेशन होत नाही स्किनला आणि डोळ्यांना सुद्धा काहीच त्रास होत नाही. त्यामुळे मुलं हॅप्पी होऊन आंघोळ करतात. त्यानंतर मग दुसरी स्टेप म्हणजे आंघोळ झाल्यानंतर मुलांची स्किन वगैरे खूप कोरडी पडते, त्यासाठी इथं मी Bio Body Butter पूर्ण बॉडीवरती अप्लाय करून घेते आणि इझिली हे स्किनमध्ये अब्झॉर्बसुद्धा होतं. आणि हे प्लांट बेससुद्धा आहे आणि 100% ऑर्गॅनिकसुद्धा आहे. त्यामुळे एकदम असं लाईट आणि अजिबात असं चिपचिपसुद्धा वाटत नाही अप्लाय केल्यानंतर. आणि ह्याची सर्वात चांगली गोष्ट म्हणजे जेव्हा आपण म्हणजे सकाळी अप्लाय केलं की दिवसभर ती आपल्या स्किनला प्रोटेक्ट आणि नरिश ठेवण्याचा प्रयत्न करतं. तर या सर्व गोष्टीची काळजी घेत असताना उन्हापासून संरक्षण कसं करायचे ह्याची सुद्धा काळजी घेणं खूप गरजेचं आहे. कारण लहान मुलं कसं उन्हामध्ये वगैरे खेळायला जातात, त्यासाठी तर मी सनस्क्रीनसुद्धा अप्लाय करून घेते, जे की सूर्यकिरणांपासून आपल्या स्किनला सुरक्षित ठेवतं आणि आपल्या स्किनला कोणतीही इजा पोचत नाही. आणि हे सर्व प्रोडक्ट अगदी नॅचरल आहेत, त्यामुळे safe for sensitive skin, sunscreen quickly absorb, no white cast आणि क्लिअरली फिनिश देते. तर लिटल रिच्युअल्स यांचे हे प्रोडक्ट्स तुम्हाला ॲमेझॉन आणि त्यांच्या वेबसाईटवरती अवेलेबल आहेत. जर तुम्हाला हे प्रोडक्ट्स हवे असतील तर ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता.
नाही म्हटलं तर आता 10 वाजलेत आणि मी आता नाश्ता करणार आहे. सर्व घरातलं काम आवरून घेतले, Kitchen मधलं कपडे वगैरे आणि पूजासुद्धा करून घेतली. आणि आज सकाळी सकाळी काय झालं, मी ॲपल खाल्लं, अन्वीला थोडं दिलं, मी थोडं खाल्लं आणि त्यानंतर मग पटपट असं कामाला लागले. कारण म्हटलं चला आज न थांबता पटपट असं काम आवरून घ्यायचं, कारण थोडंसं एडिटिंगचं वगैरे काम आहे ते सुद्धा करायचं होतं. त्यामुळे पटपट असं काम आवरलं. तर नाही म्हटलं तर 10 वाजता माझं सर्व काम झालं आणि आता खूप भूक लागले तर आणि आता चहा प्यायची इच्छा झाली. आता नाही म्हटलं तर 10 वाजलेत आणि 10 वाजता मी आता चहा बनवणार आहे आणि तिथून <coughs> नाश्ता करणार आणि नंतर मग बाकीचं एडिटिंगचं काम निवांत असं करत बसणार. कारण काल पण आपला व्हिडिओ आला नाही, कारण तब्येतच बरी नव्हती. आज जरा बरं वाटते, ठणठणीत असं झाल्यासारखं, त्यामुळे चला म्हटलं आज व्हिडिओ शूट करून तुमच्यासोबत शेअरसुद्धा करावं. तर आता बघूया. आता अन्वीसुद्धा स्कूलला गेली, त्यामुळे घरात एकदम शांत वातावरण आहे आणि घरातलं सर्व काम झालं की असं एडिटिंग वगैरे निवांत बसायला सुद्धा खूप छान वाटतं. असं की काम असलं की असं वाटतं की कधी आपलं एडिटिंग होईल आणि कधी आपलं काम होईल असं होतं माझं तरी. पण काम करून एडिटिंगला बसलं ना एकदम असं फ्रेश मनाने किंवा एकदम छान वाटतं की आपल्याला आता कोणतंही काम नाही, आपण निवांत असं एडिटिंग करू शकतो. त्यासाठी मी पटपट अशी कामं आवरले आणि खरंच खूप छान वाटतं लवकर कामं आवरले की. कधी कधी होतं मला सुद्धा उशीर, कारण प्रत्येक वेळेस रोजचंच काम असतं, त्यामुळे कधी कधी आळससुद्धा येतो घरातली कामं करायला. मला वाटतं मी फक्त संडे दिवशी निवांत असं असते, हळूहळू आपलं घरातली कामं चालू असतात. पण बाकीचे दिवस म्हणजे सोमवार ते शनिवारपर्यंत माझं नॉनस्टॉप असं पटपट असं रुटीन असतं, जे की पटपट काम आवरायचं, नंतर एडिटिंगला बसायचं. आणि ह्या आठवड्यात तर माझी खूप धावपळ झाली, गावाला गेली, तिथून तिथं सर्व आवरणं वगैरे, तिथून घरी आल्यानंतर सुद्धा मी आजारी होते, घरातलं सुद्धा मी सर्व आवरलं. त्यामुळे ह्या आठवड्यात एवढे व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत शेअर करू शकले नाही. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला आजचा व्लॉग हा कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर गावाला गेल्यापासून जरा चेहरा डल झाल्यासारखा झालेला आहे, का तर मी गावाकडे गेलं की स्किन केअर करायची विसरून जाते. पण आता गावाकडून आल्यापासून चांगली अशी चेहऱ्याची काळजी घेते, कारण कसं होतं एकदा चेहरा खराब झाला की लवकर व्यवस्थित असं होत नाही. बघू शकताय 2-3 दिवसच मी चेहऱ्याकडे लक्ष नाही दिलं की लगेच इथं पिंपल्स वगैरे आलेत. तर त्यानंतर मी डायरेक्ट संध्याकाळी व्हिडिओ शूट करायला घेतला आणि जी पाठीमागे मी बोलली चहा बनवायचा होता आणि चहा प्यायची इच्छा झाली आणि एक मज्जा झाली, कारण दूधच नव्हतं त्यामुळे मी चहा काही बनवला नाही, डायरेक्ट जेवणच केलं. आणि आता अन्वीला घ्यायला गेल्यानंतर मग दूध घेऊन आले आणि इथं चहा बनवत आहे. तर आता नाही म्हटलं तर 5-5:30 झालेत, अन्वीलासुद्धा चहा आणि दूध प्यायचं होतं. तर हे तिखट मी मम्मीकडून येताना आणले. जास्त करून मम्मीकडून तिखट वगैरे आणत नाही, मसाला फक्त आजच ह्या वेळेसच आणलं आहे, कारण सासरी गेले नाही त्यामुळे, नाहीतर सासरी गेले की खूप सारा मसाला आणते. तरीसुद्धा मम्मीला म्हटलं थोडाच दे, नंतर जायचंच आहे गावी त्यामुळे. तर इथं छान असा चहासुद्धा उकळलेला आहे. गेल्या वेळेस मी शिजलेला आहे असं म्हटलं तर बऱ्याच ताईंनी कमेंटसुद्धा केल्या, त्यासाठी उकळलेला आहे म्हटलं, कारण सवय लागली असं. गावाकडे कसं मम्मी वगैरे म्हणते शिजलाय चहा दे लवकर असं तसं. तर त्यानंतर मग छान असं आवरलं, कारण बऱ्याच दिवस झालं जसं गावाला गेले तसं मी भाजीलाच गेले नाही आणि अचानक लक्षात आलं की भाजी नाही आपल्याला उद्या टिफिनसाठी, त्यामुळे म्हटलं चला पटपट असं आवरावं. दिवाबत्तीचा सुद्धा टाईम झाला तर इथं मी दिवाबत्ती करत होते आणि शक्यतो भाजीला जायचं म्हटलं की मी 5च्या दरम्यान जाते, पण माझ्या एवढं लक्षातच आलं नाही की फ्रीजमध्ये भाजी वगैरे नाही. तर अचानक लक्षात आलं नाही म्हटलं तर आता 6 वाजलेत, तर पटपट असं घरातलं आवरलं आणि दिवाबत्ती करून मग मी भाजीला घ्यायला जाते. बघूया आता काय भेटतं काय नाही ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. आता तुम्ही म्हणसाल ही तर भाजी घ्यायला चाललेली आणि कपड्याच्या दुकानात काय करते, तर भाजी घ्यायच्या अगोदर इथं सेल लागलेलं, जे की आपल्याला डेली वेअरसाठी ज्या कुर्तीचा सेट वगैरे किंवा कुर्तीसुद्धा होत्या. म्हटलं बघूया काय आवडलं तर घेऊया, पण ह्या कुर्ती दाखवत होते ना पूर्ण सेट होता, तर मला हे काय आवडलं नाही बरं का, खूप असं जुन्यावानी आणि असे ड्रेस मी पहिलेसुद्धा वापरले आहेत, तरीसुद्धा म्हटलं बघूया एखादा आवडला असं नवीनमधला. तर सेट जे नवीनमधून आहेत ना ते खूप छान होते, पण मला डेली यूजसाठी असं कॉटनमधून घ्यायचा होता, कारण जे असं ठेवणीतले ड्रेस आहेत ना खूप सारे झाले सेट आणि ते डेली वेअर्स डेली घालतासुद्धा येत नाहीत, कारण गरम वगैरे खूप होतं, त्यामुळे तसे काही मी ड्रेस पाहिले नाहीत, कॉटनमधूनच बघत होते, पण मला काही आवडलेच नाहीत. एक आवडला पण त्याचा कलर काय एवढा छान नव्हता की माझ्या स्किन टोनला छान दिसेल, कारण मला आहेत ना सावळे स्किन टोन असल्यामुळे असा कलर व्यवस्थित असा बघूनच घ्यावा लागतो, नाही तर मग व्यवस्थित नाही दिसत, त्यासाठी बघत होते पण काही भेटला नाही.
कलर सिंगल सिंगल कुठला कलर पाहिजे अजून?
ते काढून दाखवा बरं एक मिनिट, फक्त वरून बघू दे. कलर खूप हे वाटतं, कलर पाहिजे होता दुसरं. तर त्यानंतर काही ड्रेस काय आवडले नाहीत आणि त्या म्हटल्या गाऊनसुद्धा एक नवीन स्टॉक आलेला आहे, तुम्ही बघू शकता, आवडलं तर घ्या, नाही आवडलं तर नका घेऊ, फक्त बघा. तर खरंच खूप छान होते गाऊन, नवीन स्टॉक आलता, अजून त्यांनी लेबलसुद्धा लावलं नव्हतं आणि मला छान वाटले. एक तर एवढा कलर आवडलेला तर मी तुम्हाला पुढे दाखवेनच. आणि हे गाऊन आहेत ना खूप दिवस टिकतेत, ह्याच्या अगोदर पण मी हे असेच वापरलेत, कॉटनचं वापरलं की ते आकसलेसुद्धा जातात आणि कलरसुद्धा जातो. पण हे कोणतं तरी कापड म्हणतात, आता माझ्या काही एवढं लक्षात नाही, पण हे खूप चांगल्या टिकतात आणि छानसुद्धा दिसतात. तर हा कलर मला खूप आवडलेला, पण ह्याची स्लीव्ज आहे ना खूपच छोटी होती. मला थोडीशी अशी गाऊनची स्लीव्ज आहे ना थोडीशी तरी मोठी असावी वाटते, पण हा कलर खूप आवडलेला, पण स्लीव्जमुळे मी नको म्हटलं ते घ्यायला. नंतर हा कलर असा कलर काही माझ्याकडे नाही आणि हे सुद्धा आवडला मला. स्लीव्जसुद्धा ह्याच्या मोठ्या होत्या. तर बघूया आता कोणता घेते काय, हे घरी गेल्यानंतर दाखवेन. कारण बऱ्याच वेळा ताईंच्या कमेंट आल्या की तुझे गाऊन खूप छान असतात, कुठून घेते काय, लिंक असेल तर दे. तर मी आतापर्यंत अजून एक पण असा ऑनलाईन गाऊन मागवलेला नाही, असंच मी लोकल शॉपमधून घेते. तर ह्याची प्राईस सांगितलेली त्यांनी 600 650. तर बघूया आता बार्गेनिंग करून कितीला देतात काय. नाही म्हटलं तर आता खूप उशीर पण झाला आहे, मला अजून भाजी घ्यायची. त्यानंतर मग मी दुकानातून आले बाहेर आणि भाजी घेतली. तर इथं मी वाटाणा बघत होते. आता वाटाणासुद्धा खूप स्वस्त झाला आहे, पावटासुद्धा घेतला, वाटाणा घेतला, कारण बऱ्याच दिवस झालं वाटाणा घेतला नाही. आणि वाटाण्याचा भात भाजीसुद्धा छान होती, रस्सा भाजी. आणि रस्सा भाजीचीसुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, एकदा नक्की करून बघा, खूप छान होते, भाकरीसोबत खायला मस्त लागते. तर चला आता भाजी घेतली, आता घरी जातो पहिल्यांदा आणि नंतर मग तुम्हाला मी कोणता गाऊन घेतला, ड्रेस घेण्यासाठी गेलते पण गाऊन घेतला, बघूया आता कोणता घेतला ते दाखवते मी. तर नाही म्हटलं तर मी 6:30ला घरातून गेलती. भाजी घ्यायला काही एवढा टाईम लागला नाही, जे की कपड्याच्या दुकानात खूप टाईम लागला. ड्रेसच घ्यायचा होता पण ड्रेस काय आवडला नाही, मग गाऊन घेऊन आले. तर नाही म्हटलं तर मी 500 600 या रेंजमध्ये गाऊन घेते आणि ते गाऊनसुद्धा खूप दिवस टिकतात. नाही म्हटलं तर सकाळी जो मी वेअर केलेला होता गाऊन तो नाही म्हटलं तर 600 रुपयाचा आहे आणि नाही म्हटलं तर 2 वर्ष झालं आहे तसं आहे, पण एक छान वाटला म्हणून हे घेतला. आणि हा तर गाऊन मला खूप स्वस्त भेटला आहे. कोण कोण मॅक्सीसुद्धा म्हणतं, पण आता गाऊन म्हणायची सवय आहे. तर हा गाऊन नाही म्हटलं तर त्यांनी 600 का 650 अशी प्राईस सांगितलेली, मी बार्गेनिंग करून फक्त 450ला आणलेला आहे. काय माहीत का एवढा स्वस्त दिला त्यांनी. तिन्ही सांजची वेळ असल्यामुळे मला वाटते. आणि कधी कधी स्वस्तसुद्धा भेटतात आणि कपडे, आणि कधी कधी महागसुद्धा भेटतात. तर छान वाटला हा कलर. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि स्वस्त बसला का महाग बसला हे सुद्धा कमेंट करून सांगा. तर असं आहे, वरती अशी नेकला डिझाईनसुद्धा आहे, स्लीवसुद्धा खूप छान आहे. तर इथं मी आता बोलत होते पण बाहेरचा आवाज खूप येत होता म्हणून मी व्हॉइसवर केलेला आहे. तर असा कलर नव्हता म्हणून हा कलर घेतला आहे आणि डेली वेअरसाठी असे मळखाऊच कलर बरे दिसतात. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.
कापडसुद्धा खूप छान आहे. तर असा हे घेतला. तर घ्यायला गेले ते ड्रेस पण घेऊन आले गाऊन. तर.